सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. G मराठी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. गेल्या दोन दिवसापासून आपण विविध क्षेत्रात आपला ठसा उमटणाऱ्या महिलांचा जीवन प्रवास जाणून घेत आहोत. तर आज आपण ब्युटिशियन क्षेत्रात आपला ठसा उमटणाऱ्या माधुरी ब्युटिशियन क्वीन या यांच्यासोबत आपण संवाद साधूया.
नमस्कार, मी माधुरी मोरे, माधुरीज ब्युटी केअर आणि माधुरीज मेकअप स्टुडिओची ओनर. मोरे टॉवर्समध्ये पिंपळगाव येथे आपला स्टुडिओ आहे. कालपासून नारी शक्तीचा जागर हा G मराठी न्यूज चॅनलचा कार्यक्रम सुरू झाला आहे आणि त्यानिमित्तानं त्यांनी मला इथे आमंत्रित केले. तर आपण थोडक्यात माझा जीवनाचा प्रवास बघूया. ब्युटिशियन क्षेत्रात म्हणायचं तर मला लहानपणापासूनच खूप आवड होती या क्षेत्राची. पण कसं असतं ना आपल्या फॅमिलीमधून की मुलगी म्हटलं की फ्युचरचं काय माहीत नसतं. जे तिच्या जेव्हा सासरचे लोक तिला काही गोष्टी ह्या पार्लर क्षेत्रातून करू देतील का नाही हे माहीत नव्हतं पहिले. तर मग माझ्या मम्मीकडच्या लोकांचं असं होतं की तू शिक्षण कंप्लीट कर, पहिले तू शिक्षणावर फोकस कर. मग मला कुठेतरी असं वाटायला लागलं का अरे ठीक आहे, सगळे तेच सांगताय तर तेच बरोबर आहे. मग मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट करण्याचा निर्णय घेतला आणि मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. पण कुठेतरी एक सॅटिस्फॅक्शन नव्हतं. ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, जॉब पण मिळाला. मी एक ब्लड बँकमध्ये टेक्निकल सुपरवायझर म्हणून जॉब करत होते. खूप चांगलं पेमेंट होतं, काही हरकत नव्हती. पण ते म्हणतात ना की आवड ज्या क्षेत्रात आहे आपण तीच गोष्ट नेहमी केली पाहिजे. तर मग अशीच शांत निवांत बसलेली होते घरामध्ये आणि घरच्यांना मी सांगितलं की मला असं असं क्षेत्र सध्या ट्रेंडिंगला चालू आहे. कोरोनाचा काळ होता त्यावेळी, सगळे निवांत बसलेले होते आणि हेच एक क्षेत्र होतं की ते आपण घरी बसून पण करू शकत होतो. मग मला कुठेतरी असं वाटायला लागलं का अरे मी जर त्यावेळी ही गोष्ट शिकलेली असते तर आज मला घरात बसण्याची वेळ नसती आली. आणि मग मी तो निर्णय घेतला. पण तेव्हाही घरातनं मला असा थोडासा निगेटिव्ह रिस्पॉन्स की अगं काय आता तुला हे काय पार्लर वगैरे करायचं, तू एवढी शिकलेली. मग मला मी खूप समजून सांगितलं त्यांना की मी नॉर्मल नाही करणार आहे काही, मला करायचं तर मी प्रोफेशनल करणार सगळ्या गोष्टी आणि मला फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे, मी तुमचं नाव हंड्रेड पर्सेंट काढणार. मग मला घरातनं त्या गोष्टीसाठी खूप सपोर्ट मिळाला की ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना तर तू ते कर, त्या गोष्टी कर तू. मग मी शिकण्यासाठी थोडंसं एक पाऊल पुढे उचललं आणि मी या क्षेत्रात आले. तर सांगायचं म्हटलं तर आपण सेलिब्रिटीचे मेकअप बघतो, सगळे मेकअप बघतो आणि त्या काळात माझ्या काही फ्रेंड्स लोकांचे पण लग्न चालू होते. तर मग मी बघितलं की मेकअपमध्ये कुठंतरी मला काहीतरी कमतरता जाणवत होती, जे की आपल्या इथे आजूबाजूच्या एरियामध्ये मला असं वाटायचं की मी ती उणीव भरून काढू शकते जर मी शिकले तर. मग मी निर्णय घेतला की मला करायचा तर प्रोफेशनलच कोर्स करायचा आणि मी त्यासाठी मग माझी धडपड चालू केली. खूप साऱ्या लोकांशी कॉन्टॅक्ट केले, इंस्टाग्राम, फेसबुक सगळीकडनं असं म्हणतो ना आपण एक अभ्यास केला की कुठे मला बेस्ट बेस्ट सगळं मिळेल आणि मी कसं ह्या करिअरमध्ये प्रोफेशनली वर्क करू शकते. मग तसं मी ह्या क्षेत्रात पडले. हो, कुठलाही बिझनेस आपण म्हणतो तर अडचणी तर हे येणारच आहे. तर मी जेव्हाही मला शिकण्याचंच घेते की मी जेव्हा शिक्षणासाठी बाहेर पडले ह्या गोष्टींसाठी, तर माझं बाळ साधारणतः नऊ ते दहा महिन्याचंच होतं. तर पहिली हां हां लग्न वगैरे झालं होतं त्यावेळी.
अच्छा, तुमचं लग्न
मग माझं बाळ पण होतं, तर ते सात ते आठ महिन्याचंच होतं. आणि मग तिथूनच खरी सुरुवात झाली होती की अरे आता कसं करणार, याला कोण सांभाळणार आणि मी कशी बाहेर पडू. पण ठीक आहे, घरच्यांनी सपोर्ट केला. पण मी जेव्हा बस स्टॉपवर गेली वगैरे, तर मला रडायला यायला लागलं की अरे पहिलाच दिवस आहे, आता कसं होणार, बाळ एवढे सात ते आठ तास कसं राहणार, म्हणजे खूप टेन्शन आलं त्यावेळी. पण तरी पण मी म्हटलं की आता आपल्याला काहीतरी करायचं आहे ना, तर बाहेर तर पडावंच लागणार. मग मी गेली, तिथे पण मला वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटले, काही चांगले भेटले, काही डिमोटिवेट करणारे भेटले. अगं काय होणार आहे, एवढं छोटं बाळ टाकून करते तू, पण आम्हाला नाही वाटत याच्यात तू काही करू शकते. पण मला एक कुठेतरी होती जिद्द की मी करणार होते ह्या गोष्टी. आणि असं करता करता सर्व कंप्लीट पण झालं. पण आता सेटअपचं काय, फायनान्शियली सगळेच लोक खूप प्रिपेअर्ड असतात असं नसतं, प्रत्येकाच्या घरात पडलेलं आहे असं पण नसतं. मग तेही सगळ्यात मोठं माझं होतं की भांडवल कसं उभं राहणार. पण देवाची कृपा की तेही सगळं झालं, सेटअप रेडी झाला. आणि हळूहळू प्रत्येक गोष्टीमध्ये, जसं करिअरमध्ये आपण बिझनेसमध्ये म्हणू, तर प्रत्येक गोष्टीमध्ये हळूहळू एक एक स्टेप, मला प्रत्येक अडचण येतच होती, पण मी ती प्रत्येक गोष्ट सावरण्याचा खूप प्रयत्न केला. आणि कसं आहे ना, आपल्याकडं अभ्यासाच्या जोरावर आपण करू शकतो. अडचणी मला प्रत्येक वेळी येत होत्या, पण माझा तेवढा अभ्यास होता या क्षेत्रामधला, त्याच्यामुळे मी प्रत्येक अडचणीवर मात करू शकत होते. मी माझी सुरुवात तर मी ट्वेल्थलाच एक साधारण पार्लरमध्ये कोर्स केला होता. त्यावेळी एवढं नव्हतं, म्हणजे खूपच एक क्षेत्र अपडेटेड नव्हतं त्यावेळी, एकदम बेसिक कोर्स मी तेव्हापासून केलेला होता. आणि नंतर मी मुंबईला गेले, मुंबईवरनं मी सुरतला गेले, सुरतवरनं मी नंतर तर छोटे छोटे सेमिनार वगैरे ह्या गोष्टी मी करतच गेले. त्याच्यानंतर मी आता लास्ट इयर थायलंडला केला कोर्स. त्यानंतर मी माझा आत्ताच दुबईला सुद्धा कोर्स कंप्लीट केला. आणि शिक्षण म्हणतो ना आपण मरेपर्यंत चालूच ठेवावं, तर तसंच माझा प्रयत्न आहे की मी पूर्ण लाईफ टाईम हे शिकतच राहणार. म्हणजे मी असं बेसिक एका गोष्ट एका लोकांचं नाव नाही घेणार किंवा एका टीचरचं नाव नाही घेणार. माझ्या लाईफमध्ये खूप सारे गुरु आहे की त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले. हां, ते पण बरोबर आहे की स्पर्धा तर आहे. मग मला त्याबद्दल सांगत, जे पण मला ऐकतील आता, तर त्या मुलींनाही तोच प्रश्न पडेल किंवा त्यांचे पॅरेंट्स त्यांना हेच सांगतील की अगं गल्ली गल्लीत पार्लर आहे किंवा प्रत्येक असे शेजारी शेजारी पार्लर आहे, तर मग तुझं कसं होणार किंवा होईल का यातून काही तुला सक्सेस मिळेल का. तर मला त्यांना सांगायला आवडेल की लग्न किंवा काहीही कार्यक्रम हा निरंतर चालणारी गोष्ट आहे. तर एक मेकअप आर्टिस्ट म्हटलं तरी ती दिवसाला किती नवरींचे मेकअप करू शकते. तर माझ्यावरनं घ्या की मी हार्डली चार मेकअप करू शकते दिवसाला, म्हणून मी दहा मेकअप करू शकते का? जरी दहा माझ्याकडे आले तरी, तर नाही करू शकत मी. मग तसंच आहे की तुमचं क्वालिटीवर तुम्हाला भर द्यायचा आहे, तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट तेवढा वाढवायचा आहे. आणि मग तुम्ही जेव्हा क्वालिटी प्रोव्हाइड कराल त्यावेळी लोक तुमच्याकडे स्वतःहून येतील. मग त्यावेळी तुम्हाला हे नाही बघायचंय की माझं शेजारचं पार्लर किती चालतंय किंवा इकडचं स्टुडिओ किती चालतंय. तुम्हाला फक्त तुमच्या कामावर फोकस करायचा आहे. आणि जेव्हा आपण आपल्या कामावर फोकस करतो ना, त्यावेळी आपल्याला कसलंच टेन्शन नाही राहत. अजून शंभर जरी पार्लर झाले तरी पण तुमचा अभ्यास तेवढा महत्त्वाचा, तुमच्या त्या गोष्टीमधलं नॉलेज तितकं महत्त्वाचं आणि कंटिन्यू अपडेट राहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं. दर दोन महिन्याला प्रत्येक गोष्ट न्यू येते मार्केटमध्ये, तर तुम्हाला ते स्वतःला तेवढं अपडेटेड ठेवावंच लागणार. आणि मला असं वाटतं की तुम्ही जर अपडेट राहिल्या आणि तुम्ही जर लोकांना क्वालिटी प्रोव्हाइड केली तर मला नाही वाटत की तुमचे क्लायंट पण दुसरीकडे जातील आणि टेन्शन घेण्यासारखं तर त्याच्यात काहीच नाही आहे. आणि तुम्हाला ह्या स्पर्धेत टिकून राहायचं तर तुम्हाला ही गोष्ट करायलाच लागणार. तुम्हाला इतरांपेक्षा तुमच्याकडे थोडे प्लस प्लस पॉईंट ठेवायलाच लागणार. पहिल्यापासून मला आवड होती याची आणि मला कल्पना सुद्धा होती की पुढे जाऊन मला किती लेवलपर्यंत काम करायचंय. म्हणजे मला जेवण मिळणार नाही आहे टाईम टू टाईम, मला कुठलीच गोष्ट, माझ्या नातेवाईकांमध्ये एखादं लग्न आहे तर ते मला अटेंड करता येणार नाही आहे किंवा एकदम इमर्जन्सी एखादी गोष्ट आहे पण त्यावेळी सुद्धा मला तिथं जाता येणार नाही, कारण माझी ऑलरेडी ब्राईड बुक असणार होती. आणि असं नाही होत ना की आपण एखादी ऑर्डर बुक करतोय आणि मग वेळेवर तिला सांगतोय अगं माझ्या फॅमिलीमध्ये असं काम निघालंय तर मग मी ते कॅन्सल. मग ह्याची कल्पना मला पहिल्यापासून होती की मी जर हे करिअर चूज करते तर मला ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जायचंय आणि तेवढी तयारी मी ठेवली होती. म्हणून मला अजूनही असं वाटतंय की मी ह्या क्षेत्रात अजून किती अभ्यास करू आणि किती अपडेटेड होऊ, म्हणजे माझा हाच प्रयत्न असेल. म्हणून असं कधी मला वाटलं नाही की हे क्षेत्र नको. म्हणजे एक एक दिवस जसं जसं दिवस जातो ना तसं तसं मला जास्त आवड निर्माण होते की अरे मी आज हे नवीन केलं पाहिजे, मी ते नवीन केलं पाहिजे. म्हणजे माझं सगळ्यात आवडीचं क्षेत्र हे आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येकानं जर आवडीचे क्षेत्र निवडले तर नक्कीच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सक्सेसफुल होऊ शकता. हां, सपोर्टिव्ह व्यक्तींमध्ये बोलायचं म्हटलं तर खरंच मला आज तुम्ही खूप महत्त्वाचा चान्स दिला इथे की आपण बऱ्याचदा असं बसलेलं असतो पण कधी व्यक्त नाही होत आहेत त्या व्यक्तीजवळ की खरंच तुम्ही माझ्यासाठी काय केलं आहे. तर मला असे माझ्या फॅमिलीतलेच लोक आहे की मी त्यांना खूप मनापासून thank you बोलेल, कारण की त्यांनी जो विश्वास दाखवला आहे माझ्यावर, म्हणजे मला नाही वाटत आहे की एवढं कोणी कोणाच्या फॅमिलीमध्ये करत असेल. कारण की छोटं बाळ जे सात आठ महिन्याचं बाळ असतं ते टाकून तू जा शिकायला, असं तर मला वाटतच नाही की कोणाच्या फॅमिलीमधले म्हणत असतील. तर मी खूप लकी आहे की माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केला आहे त्या गोष्टीसाठी. आणि मी प स्पेशली माझे मिस्टर अविनाश मोरे, तर मी त्यांचं खरंच मला असं की देव माणूस भेटला आहे असंच म्हणेल मी. इतके चांगला सपोर्ट त्यांचा फायनान्शियली असो, मेंटली असो, आपण कुठेही जातो तर आपल्याला प्रत्येक वेळी चांगले लोकच भेटतात असं नाही. मग मी बऱ्याचदा क्लासेसमध्ये पण डिस्टर्ब व्हायची की अरे मला आज असं तसं. मग त्यांनी ना मला मेंटली पण खूप सपोर्ट केला की तू आता हे करते ना तर तुला त्याला सामोरं जायलाच लागणार. तू आता इथे जाऊन मागं फिरणार आहे का? मग तू जे मागचं जे सगळं केलंय ते सगळं पाण्यात जाणार आहे. म्हणजे त्यांचा जो सपोर्ट होता ना तो माझ्यासाठी खरंच खूप एनर्जीवाला सपोर्ट आहे. आणि नेहमीच कुठलंही काम असो माझं त्यांच्या डिसिजनशिवाय बिलकुल होत नाही. कुठलाही असो आमच्यामध्ये बॉन्डिंग पण तेवढंच चांगलं आहे. आणि माझा प्रत्येक निर्णय असो हा तिकडून जेव्हा होकार येतो तेव्हा मी करते. ठीक आहे, माझ्या मनात ते हो असतं की हां मी हे केलं पाहिजे, पण माझं असं आहे ना की त्यांना सांगितलंच पाहिजे. मग मी जेव्हा त्यांना सांगते, जेव्हा आमचं बोलणं होतं त्यावेळेस मी पुढे निर्णय घेते. आणि दुसरं माझा भाऊ जो की गव्हर्नमेंट सर्वंट आहे, पण जेव्हा मला ह्या क्षेत्रात पण यायचं होतं तर त्यावेळीसुद्धा मी त्याला सांगितलेला हा माझा निर्णय की मला हे करायचं आहे. तर मला असं वाटतं की कुठलाही भाऊ असेल तर तो असं म्हटला असता की अगं जॉब वगैरे कर, हे कर, ते कर, पार्लरचं काय करते. पण मग त्यांनी पण आहे ना असं त्यातली माहिती काढली सगळी आणि मग मला बोलला की नाही नाही तू हे करू शकते, तू कर, तुझ्यात आहे तेवढं आणि तू कर. आत्ता पण कुठलाही छोटा मोठा निर्णय असेल त्याच्याशिवाय ते घेणं अशक्य आहे. त्यामुळं हे दोन व्यक्ती असे आहे ना की ते म्हणतात ना <laughs> दोन्ही हात असं आहे की मी त्यांना विचारल्याशिवाय कुठलीच गोष्ट करत नाही आणि त्यांचा खरंच खूप सपोर्ट आहे आणि कुठल्याही गोष्टीसाठी मला त्यांचा खूप सपोर्ट आहे. राहिलं मम्मी पप्पा किंवा सासू सासरे, फॅमिली, बाकी पण त्याच्यानंतर फ्रेंड्स लोक, तर त्यांचासुद्धा मला खरंच खूप जास्त सपोर्ट झाला आहे माझ्या ह्या करिअरमध्ये. मी तर सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते पहिल्यांदा की तुम्ही मला खरंच माझं इंस्टाग्राम पेज बघितलं तर इतके लोक मनापासून प्रेम करतात. माझं मी छोट्यात मोठी गोष्ट टाकते तर त्याच्या मिलियनमध्ये व्ह्यूज जातात. माझा प्रयत्न तोच असतो की मला ही गोष्ट माझ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायची आहे आणि तुम्ही खरंच मनापासून प्रेम करता, तर त्यामुळे तुमचं खरंच मनापासून thank you म्हणेल मी तुम्हाला. आणि सांगायचं म्हटलं तर जर कोणाच्या लाईफमध्ये जर तुम्हाला डिसिजन घ्यायला जर अडचण होत असेल, तुम्हाला ते क्षेत्र आवडतंय पण तुम्हाला निर्णय क्षमता थोडीशी कमी पडत असेल की करू का नको, पुढे काय होईल, तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की कुठलाही निर्णय घेताना खूप असं त्याला वेळ नका देऊ. तुम्हाला घ्यायचं ना तुम्ही इमिजिएट निर्णय घेत जा आणि त्याच्यामध्ये थोडंसं डेअरिंग करून स्वतःचे थोडं पूर्ण हंड्रेड पर्सेंट टाका त्या तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या त्या बिझनेसमध्ये, नक्कीच तुम्ही सक्सेसफुल व्हाल. आणि राहिलं मुलींचा प्रश्न तर मी प्रत्येक मुलीला माझं खरंच खूप असं मनापासून सांगणं आहे की आजचा काळ असा आहे की तुम्हाला बाहेर पडणंच पडणं आहे आणि तुमच्या स्वतःच्या पायावर तुम्हाला उभंच राहणं आहे. पहिलेचा काल काळ गेला तो आता चूल मूल तेही करा. तुम्ही ते सांभाळून तुम्ही तुमचा बिझनेस करा. मी तर तुम्हाला हेच सांगेल, असं कधीच नाही करायचं की तुम्ही बिझनेसमध्ये गेले तर तुमचं फॅमिलीकडे दुर्लक्ष व्हायला पाहिजे, असं कधीच नाही. एखादी लेडीज तेव्हा सक्सेसफुल होते जेव्हा ती तिच्या फॅमिलीला पुढे घेऊन जाते, तिचा स्वतःचा बिझनेस पुढे घेऊन जाते आणि मुळात म्हणजे तिची हेल्थसुद्धा सांभाळते. तर तुम्हाला ह्या तीनही गोष्टी मॅनेज करून तुमचं सगळं असं मॅनेज करायचं आहे. आणि मला असं वाटतं की एखाद्या मुलीने, एखाद्या महिलेने जर ठरवलं ना की तिला ही गोष्ट करायची आहे, तर खरंच आमच्यात तेवढं आहे की आम्ही ते करूनच दाखवतो. आणि तुम्हाला जर सपोर्ट पण पाहिजे असेल कुणाचा, तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये मोकळ्यापणाने बोला, अगदी विश्वासाने बोला आणि ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. मला हे सुद्धा माहिती आहे, एखाद्या फॅमिलीमध्ये जरी वाटलं आपल्याला की ते नाही नाहीच म्हणताय, तुम्ही एकदा बोला, दोनदा बोला, तीनदा बोला. मला नाही वाटत आहे की तुम्ही चौथ्यांदा बोलल्यानंतर तुमची फॅमिली तुम्हाला समजून घेणार नाही. तुम्ही निवांत बसा, त्यांना तुम्हाला काय आवडतं ते सांगा, तुम्ही काय करून दाखवू शकता ते सांगा. तुमचा त्यांच्यावर असलेला विश्वास आणि त्यांचा तुमच्यावर असलेला विश्वास हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि विश्वासानेच प्रत्येक गोष्ट होते, मला हेही म्हणायचं आहे. सो मला असं वाटतं की तुम्हाला सपोर्ट पाहिजे असेल तर तुम्हालाही तुमच्या फॅमिलीला तेवढंच विश्वासात घ्यायला लागणार. पण तुम्हाला जर काही करायचं आहे तर तुम्ही ती आजपासूनच सुरुवात करा. उद्या उद्या असं उद्या कधीच येत नसतो, त्याच्यामुळे तुम्ही आजच करा जे पण करायचं आहे ते. Thank you so much. आज खरंच चॅनलने मला इथं बोलण्याची संधी दिली. माझ्या जे जे मी काम करते त्याची खरंच ही पोचपावतीच म्हणेल मी की माझं काम आज तुम्ही लोकांपर्यंतही पोचवताय. तर मी तुम्हाला सुद्धा thank you म्हणते की मला तुम्ही इथं बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली. आज माझ्या जे पण माझ्या लाईफचं जे आहे तर त्याच्यामुळे दोन तीन मुलींमध्ये जरी त्यांना प्रेरणा मिळते तरी मी स्वतःला खूप धन्य समजेल.